मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक आठ मधील संत कबीरनगर वासियांचा एकमुखी शिवसेना पॅनलला पाठिंबा. नाशिक महापालिका निवडणुकीचे वातावरण तापले असून इच्छुकांनी प्रचारपत्रके वाटली, घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आणि आता भर दिला आहे तो प्रचार सभांवर. काल सायंकाळी प्रभाग क्रमांक आठ मधील शिवसेनेचे इच्छुक उमेदवार श्री विलास अण्णा शिंदे यांच्या पॅनलच्या वतीने संत कबीरनगर येथील नागरिकांसाठी सुसंवाद आणि छोट्याखानी सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेला नागरिकांनी भरभरून पाठिंबा देत एकमुखी शिवसेना या पक्षाला जाहीर पाठिंबा दिल्याचे नागरिकांनी सांगितले. मागील काही काळामध्ये संत कबीरनगर वासीय मोठ्या संकटात होते. स्वतःच्या घरावर नोटिसी लागल्या होत्या. काही गडबड झाल्यास राहायला जायचे कुठे, ही समस्या कोण सोडविणार, अशा अनेक प्रश्नांनी संत कबीरनगरमधील नागरिक त्रस्त होते. परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. मात्र विलास अण्णा शिंदे यांनी थेट उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्याकडे धाव घेऊन हे प्रकरण तात्काळ थांबविले. संकटाच्या काळात विलास अण्णा आमच्यासाठी धावून आले, त्यामुळे आगामी नाशिक महापालिकेमध्ये विलास अण्णा शिंदे यांच्या धनुष्यबाण या पक्षाला आम्ही भरभरून मतदान करणार असल्याचे यावेळी संत कबीरनगर परिसरातील नागरिकांनी सांगितले.
काय आम्ही काय केलं तुमचं? आम्ही आज आमचे लेकरा बाळा इथं लग्न, आमच्या वडील वारले तिथं, मग आम्ही जायचं कुठं? तुमच्या जाग तुमच्या शेती घेऊन तर आम्ही घर बांधले नाही, शासनाच्या जागात आम्ही राहतो. शासनाला मान्य जर असेल तर मग तुम्ही काय कारण नसताना अर्ज कर फाटे कर कशासाठी करता? आमची तुमची काय दुश्मनी? ह्या दुश्मनीला का कशासाठी करता तुम्ही दुश्मनी आमच्यासोबत? आम्ही चांगलं राहतो मग तुम्हाला आवडत नाही का? आणि ह्याच्यासाठी आम्ही विलास शिंदेला आम्ही कुठल्या हालतमध्ये सगळ्या भरभटीने मतांना आम्ही निवडून आणणार आहे. बस बस संपवतो मी सर.
या ठिकाणी निवडणुकीचा उभा राहिलेला आहे. आमचे प्रभागाचे माजी नगरसेवक आणि उद्याचे नगरसेवक विलासजी अण्णासाहेब हे संतोषजी भाऊ गायकवाड आणि तुमच्या प्रभागातील, तुमच्या शहरातील, तुमच्या वस्तीतील इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट माधुरीताई प्रशांत जाधव या चौथे उमेदवार विष्णुपंत बेटगुळे साहेब हे चारही उमेदवार या ठिकाणी सत्तावीस हजाराच्या मताने फरकाने निवडून येतील अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी संत कबीर नगरमध्ये असलेलं साडेचार हजार पाच हजार मतदान हे एका बाजूला पडेल असं या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय. या ठिकाणी थांबतो. सांगतो.
की सकाळ झाली, कपडे कडक घातले घराच्या बाहेर, पण संपूर्ण कुटुंब, मुलं कधी शाळेत गेले, कधी मोठे झाले, मुलीचं लग्न झालं, परंतु मला कुटुंबाकडे पाहायला लागले लागलं नाही, कारण माझं कुटुंब हा प्रभाग आहे आणि माझ्या कुटुंबाची जबाबदारी जिने होती, जिने केली ते सांभाळली ना. माझी सौभाग्यवती उषा शिंदे. बसा, जा जा बोलू, जा, लहान पोरं आपले. घरापासून नाशिक माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबाचा एक कार्यकर्ता आपल्या आशीर्वादाने नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय. माझ्या पिढ्यांमध्ये कोणी राजकारणामध्ये नव्हतं, परंतु सामाजिक चळवळ या सगळ्या बांधिलकी सोडत सोडत कधी समाजकारणात आलो, समाजकारणातून कधी राजकारणात गेलो, त्याचे बरेच हे साक्षी किंवा सगळे शिल्पकार आहेत, साथीदार आहेत, साक्षीदार आहेत साळवे साहेब. आज मात्र मी खरंच बघा, मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. जो ताफा, जो ढोल ताशे ओवाळायला शंभर टक्के या पॅनलचा विजय होणार आहे, परंतु या पॅनलचा विजयाचा केंद्रबिंदू हे संत कबीरनगर असणार आहे. आणि हे प्रेम मिळवायला पैसे नाही लागत, पैशाने तुम्ही थोडं करू शकता, पैशा पैशाने तुम्ही खोटं नाटक काहीतरी वरचीवर करू शकता, पण मनापासून जी धडपड, जी तळमळ, ती फक्त कामातून कर्तृत्वातूनच होते. आणि ते प्रामाणिकपणे आम्ही काम केलंय म्हणून एवढी जनता आज सकाळ दुपारपासून आम्हाला या ठिकाणी ओवाळते. याचं मोल पैशामध्ये असं तर होणार नाही. संतोष भाऊनी सगळी परिस्थिती सांगितलेली आहे आणि मी माफी पण मागतो, पण मला अभिमान याचा वाटला की नेहमीची सगळी मंडळी आम्हाला सांगते की मागच्या वेळेस संत कबीर नगरनी आम्हाला छातीठोकपणे सांगतात की आम्ही संत कबीर नगर आम्ही तुमच्या मागे नव्हतो, याचा पण मला अभिमान आहे. कारण एवढं बोलायची हिंमत सुद्धा लागते आणि ती हिंमत फक्त प्रामाणिक माणूस, कष्टकरी माणूस जो असतो त्याच्यामध्ये ती हिंमत असते खरं बोलण्याची. कैलास संजू भाऊ यांनी आम्हाला सांगितलं मागच्या वेळेस आम्ही काही होतो काय नव्हतो आणि काही साळे साहेब आम्ही तुमच्यावर नव्हतोच, कारण तुमच्याविषयी आमच्या मनामध्ये वेगळे वेगळे गैरसमज निर्माण करून दिले होते. पण ज्यावेळेस आम्ही एकत्र आलो, एक विचाराने जेव्हा बघितलं ते म्हणजे तुम्ही तरीच वेगळे, म्हणजे मी हाय असंच वेगळं काहीच नाही आहे भाऊ, बरोबर आहे. ऐका ना, काम करणं हे काही आपण उपकार नाही करत, जर निवडून येतो तर काम केलं पाहिजे. पण दोन हजार बावीस ला प्रशासकीय राजवट लागली, चार वर्ष आता होतील. या चार वर्षात या नाशिक महापालिकेत कोणीच नगरसेवक नाशिक नाही तर महाराष्ट्राच्या नगरपालिका कुठल्याच नगरपालिकेत नगरसेवक नाही. परंतु मग नगरसेवक नाही म्हणजे लोकप्रतिनिधी नाहीये का?
प्रत्येक माणसाचा काम हे आमदार खासदाराकडे नसतं. नगरसेवक हा असा असा व्यक्ती आहे, असा लोकप्रतिनिधी आहे, त्याचं प्रत्येकाशी त्याचं काम पडतं. सुखात दुःखात, ऍडमिशनला, दवाखान्यात, कुठं ऍक्सिडेंट झाला, कुठं रक्त पाहिजे, कुठं नळाला पाणी नाही, पाणी जास्त आलंय, गटारीला पाणी आहे, ड्रेनेज आहे, वॉटर आहे, मीटर आहे, गटर आहे, म्हणजे माणसाच्या मूलभूत गरजा ज्या आहे सकाळी उठल्यापासून सायंकाळी झोपल्यापर्यंत, त्यामध्ये सर्वात महत्वाचा हक्काचा आणि आपल्या अधिकाराचा अधिकार गाजवणारा जर लोकप्रतिनिधी कोणी असेल तर तो नगरसेवक असतो, तो कुठल्याही पक्षाचा असू दे.
धन्यवाद. तसेच राघोजी बांगरे या सर्व महामानवांना प्रथमतः वंदन करतो. सर्वांना कडक एकदम निळा भडक जय भीम. खर तर अण्णा आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या संत कबीर नगरमध्ये स्वागत करण्यात आलं. खरं तर ते स्वागत असं वाटत होतं कुठं आपला आजच विजय झालेला आहे असं या ठिकाणी यांनी डिक्लेअर करून टाकलेलं आहे. खरं तर इतका उत्साह प्रत्येक चौका चौकामध्ये मिरवणुकीसारखी मिरवणूक चालली, प्रत्येक ठिकाणी आपल्याला औक्षण करण्यात आलं. सगळ्यांनी सगळ्यांनी जो काढला, प्रत्येकाने तळमळ दाखवली. का बरं ही तळमळ? हे सगळे जण निवडणूक आली का सगळ्यांचं तोंड कोणाचं इकडं कोणाचं तिकडं कोणाचं तिकडं. ही एकजूट कोणी केली? ही एकजूट आणलं तुम्ही केली या ठिकाणी. हे सगळे लोक तुम्ही एकत्र बसवले, हे सगळ्यांना लोकांना एकत्र आणलं का नाही? याच्या मागचं कारण काय आहे? आपल्या संत कबीरनगर आलेलं संकट आणि संकट काळामध्ये जो माणूस उभा राहतो त्याच्या पाठीमागे जनता मोठ्या प्रमाणात उभा उभे असती. हे संत कबीरनगर मधल्या नागरिकांनी दाखवून दिलेलं आहे. जेव्हा जेव्हा संत कबीरनगर संकट आले असेल, प्रथम संकट आलं होतं ते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.